आज आपण नाश्त्याला मेदू वडे बनवतो. त्यासाठी बघा, एक वाटी डाळ मी रात्रभर भिजत घातली होती, ती आता स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये दोन मिरची टाकली आणि थोडंसं अद्रक घेतलं. आता ते मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि वाटून घेते. पाणी न घालता प्लस मोडवर असं वाटून घेतलं. आता हे काढून घेते. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते आणि कढीपत्ता बघा मी बारीक चिरून घेतला जरा मिरची, तो टाकते आणि चांगलं फेटून घेते. याच्यामध्ये आपण इनो किंवा सोडा घालणार नाही. हे चांगलं फेटून घेतलं का मग वडे चांगले होतात. असं मी पाणी न घालता हाताने चांगलं असं फेटून घेतले. जवळजवळ सात मिनटं फेटून घेतलं मी. गॅसवर मी पॅन ठेवला, त्यात तेल घातले. तेल चांगलं गरम झालं बघा. इथं दाखवा, पाण्याचा हात घ्यायचा, असा गोळा काढून घ्यायचा, हातावर असा गोल करायचा, मध्ये त्याला असं होल करायचं, छिद्र पाडायचं असं, आणि मग हा वडा तेलात सोडायचा. हे बघा, असं टाकून घ्यायचे वडे. पलटी करून घेते बघा. असे मी दोन्ही बाजूनी बघा चांगले तळून घेतले. आता मी काढून घेते आणि बाकीचे पण असेच करून घेते. मी उडदाच्या डाळीचे मेदू वडे बनवून घेतले बघा, किती कुरकुरीत झालं बघा. तेलकट होत नाही, काही नाही, छानपैकी होतात. हे बघा, मी आतून वरतून क्रिस्पी असं आणि आतून बघा मऊ असे मी वडे करून घेतलेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.